अरे कोण आहे ते?
चला बघा इकडे कसं काय. ओ पाटील काय नाव आहे? ओ काय नाव आहे? लक्षा. कुठला आहे लक्षा? जळगाव सुपाकारांचा, बारामती. चला
बारामती.
पाटील काय नाव आहे? आणि ते कुठले? जळगाव सुप, आपल्या इथलंच. चला ए वाच्चा चल, तुला विचारायचं, तुला माईक काय आलाय, चल चला.
माहितचं गाव
कुठला आहे सांगा, कुठला आहे? ये इकडे चल, विचार कुठला आहे,
कुठला आहे?
नाव बी विचार त्यांना.
गुणावरे. नाव रायफल.
काय कोणा बरोबर पाळणार आहे?
कुणाबर?
चॉकलेट बघ.
चॉकलेट.
कशी आहेत आदतची पाखरं? आदतची घेऊन आले बघा. चला चला बघू अजून कोणकोणते नंदी आलेत. कळंबीचा शंभू, पतंग,
आता गायचं बी नाव विचारा.
सुंदर निंबूतकरांचा, अजून कोणकोणते नंदी आले बघू.
सोन्या.
चला हो कोणता नंदी आपण.
होय वाहतो.
चला जा विचार त्यांना काय नाव आहे, इथून विचारायचं.
नाव काय आहे?
ओ पाटील नाव काय?
सुंदर सुंदर.
मुरुमकरांचा सुंदर मैदानात आलाय बघा. जा विचार त्यांना कसं काय काय नियोजन आहे. इथून जा, मारेल नाही तर.
आ, कुठनं काय जीवन
नियोजन मालकांनी केले.
मालकांनी गेले का? किती वाजता आलाय का? आता एवढ्यात आलं.
आता झालं.
चला गटासाठी शुभेच्छा. हो बकासूर काय अजून मैदानात नाही आला, बघू आपण. काल पळायलाय बकासूर मैदानात तिकडं, मग अजून बघू आलाय का नाही.
कुठं?
हे बघा. हो नमस्कार, काय नाव आहे? हा माझ्या कुठलं आहे? डोंबळवाडेकरांचा. काय कोणासोबत आहे आज? पुण्याचा आहे का? चला शुभेच्छा.
दाद्या दाद्या
चला अजून बघू कोणते नंदी आलेत. विचारा त्यांना काय नाव आहे.
नाव काय?
नाव काय नंदीचं? हा दीक्षा.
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 कुठला आहे दीक्षा?
दीक्षा बारामती क्या करणार?
बारामतीकरांचा. चला कोणासोबत आहे आज?
बाहेर नाही सांगता.
नाही का? चला तुम्हाला शुभेच्छा. या. हो शेठ नमस्कार, काय नाव आहे?
शूटर.
शूटर. कुठला आहे? इथलाच आहे का? ही कोण आहे ती ओळखली का? ही पोर तुमच्या इथली आहेत का? ए विचार त्यांना कुठलं आहे काय तेव्हा.
कुठलं आहे?
<laughs> कोणावर पाळणार आहे शूटर?
शूटर दुश्मन पण पाळणार आहे.
दुश्मन कुठला?
अमित अमित डोरे यांचा.
हा हा दुश्मन. आणि हे हे कोणाचं आहे?
बाल्या शाहीर म्हणून बैल आहे एक.
शाहीर नावाजलंय आता चांगला शाहीर. बाल्या शाहीर बरोबर पाळणार आहे बघा. आणि आदतचे कसे आहेत बच्चे दोन? चला हो, नवीन चॅनल आहे बैलगाडा कट्टा, सबस्क्राईब करा की तेवढं.
गपरा.
ए काय कसं आहे तुमचा तुमच्या गावचा?
चांगला आहे.
चांगला आहे का? कस कसं काय आज पळेल का चांगला? तुम्हाला कोणतं बैल आवडतं सांगा चला.
बकास मथुर.
अजून? मथुर.
आणि
अं, इथं कट्टा टाका लगेच. हो पाटील, काय नाव आहे?
उभे.
आजगर. आजगर वा कसा देख नाही. स्पेस नका देऊ, स्पेस नका देऊ इथं.
असे हो, कसली बोंबल.
अजून कोण कोणतं नंदी आल्यात बघू.
चला.
दर कोणतं नंदी आल्यात दाखव. असंच बैल दाखव इथले दोन तीन. इथलं दाखव, इथला फक्त तिथं जा.
नाही.
नवीन पाटील आम्ही अजून काय अजून हे नाही झालं मग.
आता कुठे?
तुला चुकत होतं का आपण?
इधर हात नीट धर मोबाईल पुढे.
लाईव्ह बघा मग तुम्हाला लाईव्ह दाखवतो. ए, इकडे आ तुम्ही.
ते दाखव. सुंदर प्यारा.
चला.
चला.
अं, शिट्टी जेव्हा मालक दिसता का? चला. हो पाटील नमस्कार, काय नाव आहे?
सुंदर.
सुंदर. कुठला आहे?
बहे तांबे.
हो या तांबे.
सांगली जिल्हा.
काय कोणाबरोबर नियोजन आहे?
मावळ मुळशीचा उम्या.
ओम्या. टॉपचं नियोजन आहे आज. फायनलला राहील का आता?
वांगीला एक नंबर केला.
एक नंबर. चला अभिनंदन तुमचं. टॉप मध्ये पळते म्हणायचं. कोणाबरोबर पळाल वांगी बरं?
पटरत फडके त्याचा तुफान.
तुफान. अरे टॉपची गाडी पळली हा ती तुफान. नवीन खरेदी आहे ना त्यांची. काय आहे का आज इकडे तुफान यायचं आहे का?
काय नाही.
नजर तुला.
मुंबईला पळणार आहे.
मुंबईला थारला. चालते थोड्या वेळाने निवांत भेटू आपण, बोलू चार शब्द. हा येऊ का? चला अजून बघू. ए, चला विचारा
नाव काय?
विचारायचं आता काय. हो नमस्कार, काय नाव आहे?
नाव काय?
बुलेट.
बुलट.
कुठली आहे बुलेट? चला देऊळगावची बुलेट पण आल्या बघा.
बुलट फाट फाट.
तुला माईक कशाला दिलाय विचार चल. हे बघा नंदी अजून कोण कोणते आले.
हो पाटील नमस्कार. काय नाव आहे?
नाव काय?
हा
भैरव.
भैरव.
भैरव. आणि पलीकडला
बुंदी.
बुंजिन भैरव पण बघा मैदानात आलं.
मुंजी बैल.
कसं काय वाटतं आजचं मैदान? चांगलं आहे का? जा त्यांच्या बरोबर बोला, काय विचारता त्यांचं नाव.
नाव काय आहे? बैल कुठला?
विठ्ठल. काळा.
काळा.
विठ्ठल पण आहे बघा. आणि हा
विठ्ठल. आणि तू पलीकडचा
पिसराचा मल्हार काय अजून आला नाही, बघू आलाय का काय. निवांत बसलाय, नाश्ता विष्टा झाला का नाही?
नाही अजून करायला जायचं आता.
यादच कशी वाटते ना देवायच बैलगाडाचा. <laughs> चला येऊ का?
आजच नाही राहावे आणि म्हटलं दुसरं झालंय.
हा दुसरं झाले, दात गेल्यात. चला बघू अजून कोण कोण चालत. साईडने चला तुम्ही मारायला ते.
तो पडलं
बघा ही अशी आहेत बघा ही बारकी.
कुठे?
सत्याहत्तर एकाहत्तर पण आलाय. अध्यक्ष कुठला आहे? तुमच्या गावचा आहे का अध्यक्ष?
हा तुलाच घाल.
चला विचारा अध्यक्ष. अजून एक बैल बघूया आपण.
अक्षय.
चला जा पुढे विचार पळतो.
नाव विचार.
नमस्कार. हा
नमस्कार, नाव काय आहे?
अहो नाव काय आपल्या?
मग नाव काय?
हो नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय आज?
काय नाही अजून.
नाव काय आपल्या नंदीचं?
अध्यक्ष.
अध्यक्ष. आज काय कुठला फेरा आहे?
आज हाय गा गावातलाच आहे आपला.
बैल पण गावातला आहे का? मग गावचा साज आहे म्हणायचं आज.
गावाचा साज आहे का?
ही आदत तुमच्या गावची आहेत का?
हो.
<laughs> चला येऊ का? चला अजून बघू कोण कोणतं नंदी आल्यात. हा घेतो काय बैलगाडा कट्टा म्हणून चॅनल आहे, सबस्क्राईब करा तेवढा करा सबस्क्राईब. चला आमचे पण वाढवा दोन चार दर तो तिथले बैल दाखव.
चल
कुठली तुमच्या बरोबर नाही.
मग
हॅलो हा केली का तू? चालते चालते. लाईव्ह कसं वाटतं तुला? बघ बरं एकदा.
अगोदर सबस्क्राईब.
हम्म बघू आपण आजच काय विचारतात बघू.
चल.
चला कोण आहे?
हरण्या हरण्या.
कुठला आहे हरण्या? चला हरण्या पण मैदानात आलाय. अजून बघू कोण कोणतं नाही नंदी आले. बकासूर नाही आला अजून, काल पळालाय म्हणल्यावर बघू येतोय का नाही. चला पलीकडे बघू अजून कोण कोणतं नंदी आल्यात.
बघ कसं दिसतोय सेम सेम टू सेम.
चला तुम्ही दाखवा अजून कोण कोणता आल्यात. तुला कोणता आवडतो?
बाक्या.
बक्या भाई.
हा.
बक्या भाई नाही आला अजून मैदानात. हा
हा.
चल इकडे बघायचं का कोणता आल्यात.
सर्जा कावा येतोय?
फलटण तालुक्याचे रन मशीन. चला बाल भाऊ आलाय मैदानात,
एक नाव
विचार त्यांना.
नाव काय आहे बैल?
कुठला आहे? केमचा. चला शुभेच्छा तुम्हाला.
हे कुठलं आहे?
त्यांना विचारायचं नाव काय.
कुणाचं हे असू द्या.
राजा बघू ना काय आलाय का नाही अजून.
हे कुणाचं आहे? कुणाचं आहे?
हो शेठ नमस्कार, काय नाव आहे? तुम्ही पण बघायला आलाय का? कसं काय वाटतंय मैदान तुमचं? गावचं आहे का? कुठलं आहे तुम्ही? इथलं आहे. कसं आहे मैदान तुमचं? आणि आदत कशी आहे तुमची दोन?
आज ते तुमच्यासोबत घेऊन
<laughs> चला हो नमस्कार, काय नाव आहे सांगा की एकदा.
बाहेर
बावऱ्या. कसं काय नियोजन आहे आजचं? आणि निवांत चाललंय का कार्यक्रम?
पलीकडे जो काळा आहे का नाही,
हा तो काय आजचं नियोजन काय मैदानात? कोणावर पळणार आहे? सुंदर रूप कॉकटेल आपला पिंटू शॉट मोडकांचा आलाय का नाही कॉकटेल मैदानात? पलीकडे. मग आजचं टॉपचं नियोजन आहे म्हणायचं.
यशा.
चला तुम्हाला शुभेच्छा.
यशा.
नाही नाही चालत आहे जेवण. बघा कार्यकर्ते आलेत लवकर, आज जेवण बिवण चालू आहे निवांत. काय नियोजन
नियोजन आहे आज जंगी नियोजन आहे, आज कुणालाच नाही आज.
आज? काय फायनल आहे म्हणायचं.
आज फायनल आहे, आज सुट्टी नाही त्याला.
चला चालू द्या, निवांत होऊ द्या. बघू अजून कोण कोण आले.
दुसरा आला काही.
कोण बघा ही आदत अजून आदत घेऊन आले.
यश.
बैलगाडा कट्टा म्हणून
बोला.
एकदा दाखवा आम्हाला.
पाटील बघा दाखवा. अहो पाटील तुमचं सगळे बावड्याला घेऊन आले बघा.
बावड्याला घेऊन आलोय.
जरा तिथं दाखवा, ती बैल दाखवा, मी चॅनल करतो. चॅनल बैलगाडा कट्टा
कुठला?
अहो लाईव्ह आहे, लाईव्ह आहे मी.
समोर कुणावर नियोजन आहे म्हणते. गप्प आहे.
कुठलं का?
इकडे तुझी आहे. म्हणते समोर कुणावर नियोजन केलंय? कुणावर नियोजन आहे?
या चला.
त्याच्याकडे
ए गप्पे चले म्हणे.
नियोजन कोणाबरोबर आहे आज?
असले मुलं आहेत आमचे.
सोनार पाड्याचा थांबा पाटील हो, काय म्हणतात चला सांगा, नाव सांगा.
सोनार पाड्याचा नाही, लोणंदचा, लोणंदचा सोन्या.
नाव काय?
मनोज क्षीरसागर.
मनुष्य काय नाव आहे आपल्या नंदीचं?
हा, सोन्या, बारका सोन्या.
सोन्या. कुठला?
अं, लोणंदचा आहे.
लोणंदचा बारका सोन्या मैदान. काय नियोजन आहे आज?
आज शेटनं नियोजन केलेलं आपल्याला माहिती.
शेटनं फाटी बिटी दाखवली का नाही?
सागर शेटने नियोजन केले.
हा, दाखवली ना, आता दाखवून आलो.
कसं काय वाटतंय?
एक नंबर आहे मैदान पण एक नंबर आहे.
चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you.
चला. हे कुठलं
धर.
हो पाटील, हो काय नाव आहे?
नाव काय? लालिया.
लाल्या. लाल्या हो, कसं देखणार आहे. चला पुढले नंदी बघू.
राहत नाही.
होय, कुठली आहेत आज? हा ही दोन काय नाव आहे? सर्जा आणि बिच्चू. कोणचा आहे? बिच्चू हा कसा आहे? आदत आहे काय? चला, कोण सोबत पळणार आहेत काय? आदत घरचीच गाडी करताय राडा आज म्हणायचं.
तुम्हाला एक दाखवतो.
इथूनच दाखवा. कुठे शूटर तुमचा?
बैलाच्या अंगावर गणपती आहे.
शूटर गणपती आहे का? बघा थांबा एक नाही का तुम्हाला नवीन काही दाखवतो. नंदी, नंदीच्या नाही का अंगावरच गणपती दिसतोय डायरेक्ट. या पुढे दाखवा नंदी आहे. चला गणपती कुठे? नाव काय आपल्या नंदीचं? जब्या. जब्याच्या अंगावर गणपती दिसतो म्हणतात. बघा थांबा एक मिनिट. ऐका गणपती, नंदीचा आशीर्वाद म्हणते डायरेक्ट नाही का शरीरावरच गणपती आपला देव आलाय. कसं काय वाटतंय नंदी? ऐका घरी साक्षात देवच आलाय, छान दिसतोय. चला तुम्हाला शुभेच्छा. अं, स्वामी आलाय गर्णिकेचा राजा, बघू आपण आलाय का अजून. पुढे जाऊ बघू आले कोण कोण. आता आपल्याला थांबा इकडून चला.
हित नाही.
कशी आहेत हे? त्याच्यावर नको, त्याच्यावर नाही जायचं. अजून बघू कोण कोणतं नंदी आल्यात आपण. विचार पुढं.
हा.
कुठला आहे हो? काजळकरांचा बाईजा. काजळकरांचा बाईजा, काजळकरांचा बाईजा आलाय बघा.
मैब्या.
अं, बघू आपण आलाय का नाही स्वामी अजून. पुढे जाऊन विचार पाहायला पुन्हा जायचं. स्वामी बघायचं आपल्याला आलाय का नाही अजून. हो नमस्कार शेठ, काय कोणाला घेऊन आलाय?
नमस्कार.
तुमच्याच आहे का? घरचाच सगळा खेळ म्हणायचं. गावातलं मैदान आहे, कसं काय वाटतंय आज?
बैल नाही आमच्याकडे, गुरं आहेत.
गावातलं मैदान कसं काय वाटतंय?
चालू झाल्यावर बघू कसं.
चला
स्वामी
बाजी पण आलाय बघा.
भाजी.
ओ पाटील नमस्कार. काय नाव आहे?
नाव तेजा.
तेजा. कुठला?
खेड शिवापूरचं.
खेड शिवापूर. उगलेवाडी. खेड शिवापूर.
नाही, खेड शिवापूर.
खेड शिवापूरकरांचा तेजा पण मैदानात आलाय बघा. कुणावर आजचं नियोजन?
गाणा मामांनी केलंय.
मामाने गेलाय का? चला तुम्हाला शुभेच्छा. चला अजून एक नंदी बघू कोणता आलाय. हो शेठ नमस्कार.
खिशात नाही ठेवा लावलं.
काय काय नाव आहे आपल्या नंदींचे?
कोणी घालायला लावलंय.
बुलेट माहिती माहिती पहिला बुलेट बुलेट आणि ही माहिती.
बुलेट. पलीकडला माहिती आहे. कुठले हो? काय आज कुणाबर सोबत आहे?
आज बुलेट आणि रॉकी पळायची हो.
रॉकी का?
वा
रॉकी भाई कसा आहे केजीएफ मधला? चला तो हम्म
बुलेट माहिती पळायचा आहे, माळशिरसचा वाघमोडे, वाघमोड्यांचा आहे.
हा वाघमोडेकरांचा. चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अं, पिस्टन बावीस अकरा बहुत पिस्टन बावीस अकरा आलाय बघा मैदानात बहुतेक. अं, बघ- बघतो आपण. सुंदर कॉकटेल पण मैदानात आलाय. हे नवीन जोडी दिसतंय बघा.
त्यांची मास
काय नाव आहे?
आपल्या आपल्या फक्त नाव पाठायचं झालं.
चला बघू. राजा नव्याण्णव पन्नास माहित नाही आलाय का, पण बघू. तो नाव काय आहे तुझं?
कार्तिक.
कार्तिक. काय बोलतोय, कसं काय वाटतंय तुमच्या गावात बैल आज आल्यात?
भारी वाटतंय.
हा
भारी.
तुला काय आवडतं?
बकासूर.
बकासूर ना?
हा.
बकासूर आलाय आज दिसतोय का? नाही दिसता ना अजून.
आज बकासूर गेला.
बकासूर नाही आज. थांब बघू अजून कोणता आलाय.
बब्या.
हो शेठ नमस्कार. अं, काय नाव आहे? ससा. कसा आहे देख ना ससा. काय ससा कसं नाव ठेवलंय? सस्यासारखं दिसत होतं का? गोजीर गोजीरवान सस्यासारखं. आणि हे बाबल्या कुठल्या आहे बाबल्या? उमरेवाळापूर. काय सोबत पळायचे काय आज? वेगळे वेगळे का? चला शुभेच्छा तुम्हाला. चला बैलगाडा कट्टा चॅनल सांगताना नवीनच चालू केल्या सुरुवात. चला अजून अजून बघू कोण कोणते आले. विचार चल.
नाव काय? नाव काय?
हो पाटील नमस्कार. काय नाव आहे? डॉन. कुठला आहे डॉन? बारामतीकरांचा डॉन. घरचंच मैदान आजचं. काय कोणासोबत आहे आज?
आज दौंडचा पाय.
दौंडचा. चला शुभेच्छा तुम्हाला.
राम.
अं, राम पण मैदान आला. याचं नाव काय? सोन्या. सोन्या आणि राम. चला अजून बघू कोण कोणतं आल्यात. कॉकटेल आलाय बघा. कॉकटेल बघू आपण अं, कुठं आलाय.
पलीकडे एक नंदी आलाय, बघू कोणता आहे. जावा पटापटा विचार. चला कुठे खंडचकरांचा बाळ्या पण आलाय बघा. बाळ्या पण बघू आपण कुठं बांधलाय. अजून बघू कोणता नंदी आलाय.
नाव काय?
हो शेठ नमस्कार.
न- नाव काय?
काय नाव आहे?
पुढे या, इथं सेट.
बोल काय नाव आहे?
नाही नाही, इथं सेट पुढे या.
कुठला आहे सर? चौधरवाडी पलटण. काय कोणासोबत पायरा आहे आज?
लवकरच कळेल.
टॉपचा पायरा आहे. लवकर कळेल म्हणल्यावर खाली गेल्यावर कळेल मैदानात आपल्याला. शेजारचं कोणाचं आहे काय ते नाही ना? चला तुम्हाला शुभेच्छा. मैदान बिदान बघितलं, गटबीट निघलं का नाही?
नाही, आता निघायला सुरुवात होईल.
निघायला सुरुवात होईल का? चला बघू आपण भेटू नंतर. येऊ का? चला पिस्टन ती बघू आपण कुठे.
बघ इकडं माग बैल.
ते चला पिस्टन आणि अं, सुंदर बघू कुठं आले. बावीस अकरा.
मथुर यायचा होता पण मथुर कॅन्सल झाला.
मथुर काय आज इकडे येणार नाही, बघू आपण.
सगळी टॉपची बैल गेली आणि असले आली.
हम्म. चला पलीकडे जाऊ आपण, बघू कोण कोणतं आलं ते बघा.
तीन बैल.
हा, गाडीला बांधून निघाला का अंगा. चला मैदानाकडे तिकडे जाऊ, फाट्या बिट्या दाखवू.
चला.
तू बोल की.
हा.
चल. बकासूर आहे का नाही? बकासूर नाही आज दिसला नाही अजून आलेला, पण आला असला तर नक्कीच बघू आपण कुठं आलाय.
हा.
तर हे बघू आपण सुंदर उर्फ कॉकटेल. कॉकटेल कुठे?
बकासूर बरोबर कन्हैया आलाय.
चला समालोचक सुनील मोरे यांनी
हा कन्हैया,
कन्हैया आलाय.
टेस्टकडे यायचं.
बकासूर बरोबर पळालेला कन्हैया. परत अं, कळंबीचा शंभू,
आयोजकांची विनंती, तुम्ही टेस्टकडे लगेच चला बरं. सुनील भाऊ मोरे,
वाघरीचा.
पतंग, वाघरीकरांचा बादल, रोमन असे भरपूर आलेत.
चला चला चला, उशीर करू नका, साडे दहा वाजले. नाही का?
अं, बघू चला.
मम्मी.
दिसतंय की बघा आदतची मम्मी बघा.
बघ मम्मी.
चला कसं काय शूटरला लय नाद आहे बैलगाड्याचा. कसं आहे फिरायचे का अजून तुला?
आम्ही बसलेलो तिकडे बैल बघ.
अहो समोर तिथं कर्नाटकी
तिकडे नाही.
चला
कॅरेट आहेत, हॉटेल व्यवसाय एक कॅरेट आणा तिथले.
चला बघू अजून कोणत्या नंदी आहेत.
इथं आहे.
नाही नाही
बैलगाडा मालक आणि चालकांसाठी ऑफर ऑफर ऑफर. चला बैलगाडा मालक आणि चालकांसाठी Offer offer offer.
चला. Mummy ओरडते का रे तुला? हा
आपलं गाणं
जायचे का मग घरी?
नग.
न ग
घरी नाही इथंच.
मग हॉटेलवर जा की, बस किती तिथं.
नको.
नको आहे का? का रे नको?
मजा येत नाही, कोणच नाही.
मजा येत नाही होय. चला अजून बघू कोणते नंदी आल्यात.
जर कधी तर
हा हॅलो हॅलो हा हॅलो बोल ना.
हॅलो.
नाही दिसा ना. एक दोन दिसले तुझ्यावर बघ बरं दिसतात का? हा बरं बरं ठीक आहे. ओ शेठ नमस्कार. काय नाव आहे? काय नाव आहे आपल्या नंदीचं? नाही नाव सांगा की फक्त. हा बिंगी. कुठली आहे बिंगी? कुरकुंभ. काय नियोजन आहे आजचं? <laughs> दान काय टॉपचं नियोजन. चला बैलगाडा कट्टा आहे, स्पेस देऊ नका, डायरेक्ट टाका. चला बघू.
शंकर.
आ दिसतात दिसतात कमेंट बिमेंट बघा, दिसतात कमेंट करा. अं, शंकर पण मैदानात आलाय बघा आज. चला इकडून चला इकडून चला. शंकर मैदानाला आलाय. गटनी काय सुरुवात केली त्यामुळे अशी गडबड चालू झाली आहे बघा, सगळीकडे पळापळ चालू झाली. चला अं, ह्यो नंदी कोणचा आहे बघू आपण. पाटील काय नाव आहे? तुम्ही कुणाला घेऊन आलाय आज?
ठीक आहे, पंडित आहे.
पंडित आहे का? पंडितला घेऊन आलाय बघा. अकरा अकरा सो.
बलमा बलमा
शेठ नमस्कार. अं, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
बलमा
बलमा.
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 कुठला आहे बलमा?
कळसकरांचा.
कळसकरांचा बलमा सुद्धा मैदानात आलाय बघा. अं, काय नियोजन काय आजचं?
संभाजीनगरचा लक्कन आहे बुट्टा ड्रायव्हर पशी त्याच्याबरोबर.
हा का? टॉपचं नियोजन म्हणायचं.
काय चाललं?
काय फाट्या बिट्या बघितल्या का नाही?
फाटे चांगले आहेत.
चांगले आहेत ना? मैदान कसं वाटतंय?
एक नंबर मैदान.
एक नंबर ना? जागा बिगा मोकळा आपलं टावर.
मोकळं आहे, चांगलं नियोजन चांगलं केले.
नियोजन चांगलं केलं ना? चला शुभेच्छा तुम्हाला. चला बघू अजून बकासूर नाही आला आज इकडं. हे बघा राडा कसा आहे, गरम झालाय.